नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, आज आपण आपल्या गुरूंची उपासना, सेवा, आराधना करत असतो. गुरु हा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. एक आध्यात्मिक मार्ग दाखवण्याचं काम हे गुरु करत असतात. त्यामुळे आज आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा, उपासना, आराधना ही आवर्जून करायची असते. त्याचबरोबर या आषाढ महिन्यातील पौर्णिमेला आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची देखील सेवा करायची असते. कारण प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा उपाय देखील करत असतो. आता जर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर असेल तर घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची अडचण, चणचण, उणीव, कमतरता ही भासत नाही. घर हे नेहमी धन धान्याने भरलेलं असतं. घरामध्ये कधीच नकारात्मकता नसते. पती पत्नी, मुलांमध्ये, आई वडिलांमध्ये प्रेम संबंध हे कायम टिकून असतात. पण ज्या वेळेस घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती असतात त्यावेळेस आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी या आपल्या व्यापार असेल, व्यवसाय असेल, नोकरीमध्ये येत असतात आणि आपल्या मुलांची, कुटुंबाची, पतीची कुठेतरी प्रगती जी आहे तर ही थांबून जात असते. त्यामुळेच आपल्याला आज ही गुरुपौर्णिमा जी आहे तर संध्याकाळी एक अतिशय अत्यंत प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. कारण संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, दारिद्र्य, गरिबी ही कायमची संपून जाईल. आपल्या कुटुंबाची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कापुरासोबत कोणती वस्तू आपल्याला आज संध्याकाळी आवर्जून जाळायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आवर्जून लिहा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर बघा माझ्या ताई दादांनो, आज तुम्हाला गुरुपद घ्यायचा असतं. प्रत्येक गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंना गुरुपद देत असतो, कारण आपलं गुरुपद जे आहे तर ते फक्त एक वर्षासाठीच आपल्या गुरूंकडे मर्यादित असतं. त्यामुळे आज एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला एक फूल ठेवायचं आहे, थोडीशी खडी साखर ठेवायची आहे आणि हे नारळ आपल्या हातात घेऊन आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे की तुमचे जे कोणते गुरु असेल त्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझं तुम्ही गुरुपद जे आहे तर ते स्वीकारा असं म्हणून तुम्हाला त्यानंतर हे नारळ जे आहे तर ते त्यांच्यासमोर तुम्हाला अर्पण करायचं आहे. केंद्रात, मंदिरात, मठात जाऊन सुद्धा तुम्ही हे गुरुपद जे आहे तर ते देऊ शकता, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने हे गुरुपद आवर्जून आपल्या गुरूंना द्यायचं आहे. हे काम करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर बघा, हा उपाय आपण कशासाठी करत असतो तर आपल्या घरामध्ये सतत भांडण, वादविवाद, कटकट होत असतात. एखाद्या घरामध्ये आपण गेलो तर आपल्याला खूप प्रसन्न वाटत असतं की त्या घरातून आपण घरी परत घरी येऊच नये, परंतु ते जर आपण आपल्या घरामध्ये असलो ना तर आपल्याला असं वाटतं की आपण घरामध्येच कंटाळा काम करण्याचा आपल्याला येत आहे. घरामध्ये आजारपण आपल्याला खूप जास्त प्रमाणात जाणवत आहे. आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडचणी अडथळे यामध्ये तो संकटामध्ये संपून जात असतो. आपण महिन्याला लाख लाख रुपये कमवतो, परंतु महिना संपेपर्यंत आपल्याकडे एक रुपया सुद्धा उरत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात, ज्याला आपण लक्ष्मी स्थिर राहत नाही असं म्हणत असतो, त्यामुळेच माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी आपल्या घरामध्ये सर्व ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर त्या संपवण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. एक वेळेस आपल्याकडे पैसा कमी असला तरी चालेल, परंतु आपल्या मनाला शांती जी आहे तर ती आपल्याला पाहिजे असते. त्यामुळे घरामध्ये सुख शांती, घरातील वास्तुदोष, पितृदोष आणि नकारात्मकता संपवण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरातील लहान मुलं असतात ना तर ते सतत किरकिर करत असतात किंवा त्यांच्यामध्ये अडचणी अडथळे त्यांच्या जीवनामध्ये येत असतात, सतत आजारी पडतात. हे खूप खूप प्रमाणात करत असतात आणि हे ते कुणाचंच ऐकत नाही. अभ्यासात, नोकरीत त्यांची प्रगती थांबून जात असते. तर मुलांच्या संबंधित सुद्धा आपल्याला काही अडचणी येत असतात. त्यामुळे पृथ्वी तलावरती ज्या वेळेस या काही सकारात्मक ऊर्जा असतात ना की ह्या ज्या सकारात्मक तिथी असतात या तिथींमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचे खूप चांगले लाभ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतात. तर आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे बघा. संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे 6 वाजलेपासून ते 9:30च्या दरम्यान जी वेळ असते तर त्या वेळेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि ती आपल्या घरामध्ये येऊन बघत असते. आपल्या घरामध्ये आपल्याला दिवा धूप आज संध्याकाळच्या वेळी लावून ठेवायचा आहे. घरातील वातावरण मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे, कारण या काळात तुम्ही जे काही उपाय करता, सेवा करता त्याचं फळ हे खूप प्रभावीपणे तुम्हाला मिळत असतं आणि माता लक्ष्मी या काळामध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश करते. दिवे लागण्याची ही वेळ असते आणि या वेळेला जर आपण हा उपाय केला तर अतिशय अतिउत्तम. जर तुम्हाला या वेळेमध्ये जर शक्य नसेल तर मग रात्री तुम्ही 12 पर्यंत टाइम जर तुम्हाला ज्या असेल तर त्या वेळेमध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. जर तुम्हाला तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला व्यवस्थितपणे आपल्या घराची अगोदरच संध्याकाळच्या अगोदर सायंकाळचा जो झाडू आहे तर तो मारून घ्यायचा आहे, स्वच्छता करून घ्यायची आहे संध्याकाळी आणि घरातील कचरा वगैरे काढून घ्यायचा आहे. आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. सर्वात प्रथम पहिला जो दिवा आहे तर तो आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. दुसरा दिवा हा आपल्या उंबरठ्यावरती लावायचा आहे. तिसरा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे आणि तुळशीजवळ लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला धूप दीप अगरबत्ती घरामध्ये करून घ्यायची आहे. एक सुगंधी वातावरण, प्रसन्नमय वातावरण घरामध्ये करायचं आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. एक प्लेट घ्या किंवा एखादं मातीचं भांडं घ्या किंवा मातीची पंती जरी घेतली तरी देखील चालणार आहे. आणि त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला जी गाईची गौरी असते किंवा जे शेणकूट असतं तर ते ठेवायचं आहे. गौरी ही गाईच्या पंचतत्वापासून तयार झालेली असते. आता तुमच्याकडे जर गाईची गौरी नसेल तर मग जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं बघा तर तिथे त्यांनी गौऱ्या विकण्यासाठी ठेवलेले असते आणि अगदी छोटीशी गौरी तुम्हाला लागणार आहे. तर ते गौरीचे तुकडे जे आहेत तर ते करून घ्यायचे, त्या प्लेटमध्ये ठेवायचे. त्यावरती तुम्हाला थोडंसं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे आणि कापूर त्यावरती ठेवायचा आहे. आणि दुसरी जी वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी जी असते ना तर ती तुम्हाला घ्यायची आहे. चिमूटभर पिवळी मोहरी, 5 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे, 5 काळी मिरी आणि 2 हिरवी वेलची जी आहे तर तुम्हाला घ्यायची आहे. एक तेजपान जे आहे तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. साहित्य जे आहे तर ते तुम्हाला त्या वस्तू म्हणजे त्या गौरीसोबत ठेवायचं आहे. त्यानंतर दिव्याच्या सहाय्याने तुम्हाला कापूर जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे आणि हे संपूर्ण प्रज्वलित झालं की त्यानंतर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये पसरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती यायचं आहे. उंबरठ्यावर सुद्धा तुम्हाला याची धूर जो आहे तर तो द्यायचा आहे. उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी तुम्हाला ही प्लेट जे काय तुम्ही भांडं घेतलेले असेल तर ते ठेवायचं आहे. तिथे बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. किमान 11 वेळा करा की किंवा 21 वेळा जप केला तरी पण चालेल. त्यानंतर ती प्लेट परत तुम्हाला उचलून आपल्या देवघरासमोर आणायची आहे आणि तिथे ठेवायची आहे. त्यानंतर जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुमच्या गुरूंचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि घरातील अडचणी दूर होऊ दे अशी आपल्याला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. आणि हे संपूर्ण जळालं, संपूर्ण आग जी आहे तर ती शांत झाली की त्याची जी काही रक्षा आता तयार झालेली आहे तर ती रक्षा घरातील प्रत्येक लहान मुलांच्या किंवा वयोवृद्ध वृद्ध आपल्या घरामध्ये असतील व्यक्ती तर आपल्या स्वतःच्या पतीच्या कपाळाला लावायची आहे. उरलेली रक्षा ही तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, खूप छान अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. घरातील आणि घरातील सर्व चिडचिड, आजारपण, संकटे, गरिबी, दुःख हे दूर होतील. भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा होईल. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहतील आणि घरामध्ये आजच्या दिवशी घरामध्ये आवर्जून विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री सुक्तम, महालक्ष्मी अष्टकम या स्तोत्रांचं आवर्जून पठण करा. सोबतच कनकधारा स्तोत्रम पठण करा. तर अशा सेवा ज्या आहेत तर त्या आजच्या दिवशी आपल्याला आवर्जून घरामध्ये करायच्या आहे. ज्यांना शक्य असेल पठण करणं त्यांनी पठण करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी मोबाईलवरती लावून दिलं आणि आपण नुसतं श्रवण केलं तरी देखील चालणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही जाळू शकता, काही अडचण नाही. फक्त उपाय करताना मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साई.